उपमुख्यमंत्री अजित पवार हे बुलढाणा जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असता त्यांनी सिंदखेड राजा येथील जिजाऊ सृष्टी म्हणजेच जिजाऊ जन्मस्थळ राजवाडा आणि इतर ठिकाणी भेटीदरम्यान त्यांनी शहरातील दोन ठिकाणी जिजाऊ व शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला हार अर्पण केले. त्याचबरोबर राजवाड्यात देखील पुन्हा एक पुतळा असल्याने अजित पवार यांना पुन्हा हार अर्पण करण्यासाठी विनंती केली असता त्यांनी थेट जिल्हाध्यक्ष नाझीर काझी आणि पालकमंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांना किती हे पुतळे असा सवाल केला आणि ठिकठिकाणी उभारलेल्या पुतळ्यांवरून त्यांनी एक प्रकारे स्थानिक पदाधिकाऱ्यांना चांगलेच खडसावले.
हे काय आता?
पुतळा पुन्हा मिरजेवरून आणला होता.
अरे किती पुतळे झालं ना आता.
आपल्या 87.
अहो पुतळे आता तिथं आत घातला, तिथं दोन पुतळ्यांना घातला, तीन पुतळ्यांना तिथं नाही का आतमध्ये आपल्या ह्याला.
पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.